आज आपल्या किचनमध्ये कोणती रेसिपी आहे ओळखा पाहू. आ हा हा हा, मिरचीचं लोणचं. लोणचं पाहिल्या पाहिल्या सुटलं की नाही तुमच्या तोंडाला पाणी? ह्या रेसिपीला अजून एक नाव आहे, खारातल्या मिरच्या. आमच्या घरी तर सगळ्यांचं फेवरेट आहे. या लोणच्याची चव तर तिखट, आंबट, चटपटीत आहे. हे लोणचं पूर्वीपासूनची खास रेसिपी आहे. करायची ना मग आता रेसिपीला सुरुवात. लोणचं बनवण्यासाठी इथे मी 500 ग्रॅम हिरव्या मिरच्या घेतल्यात. हिरव्या मिरच्या ह्या जाडसर सालपटवाल्याच पाहिजेत, कारण त्या वर्षभर टिकतात. ह्या खास लोणच्याच्याच आहेत. आता ह्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्यात. धुतल्यानंतर त्या थोड्या वेळ हवेला ठेवायच्यात. फॅनच्या हवेखाली ह्या सगळ्या सुकून घ्यायच्यात. त्यासाठी एक स्वच्छ धुतलेला कोरडा कपडा घ्यायचा, त्यावरती ह्या मिरच्या पांगवायच्यात आणि व्यवस्थित ह्या कपड्यांनी सगळ्या मिरच्या कोरड्या करून घ्यायच्यात. फॅनला सुकवल्यानंतर ह्या सर्व मिरच्या चाकूने कट करायच्यात. अशा पद्धतीने करायच्या, कारण मिरचीमध्ये पण मसाला व्यवस्थित भरला पाहिजे. मिरच्यांमध्ये आता मीठ मिक्स करून ठेवायचं आहे. मीठ मिक्स केल्यामुळे मिरचीचा तिखटपणा हा कमी होतो. मीठ हे व्यवस्थित मिक्स करायचे. मीठ मिक्स केल्याच्यानंतर ते व्यवस्थित झाकून ठेवायचे 2 ते 3 तासासाठी, कारण त्या मिरचीला परत पाणी सुटते आणि ते परत पाणी काढून टाकायचं. त्यानंतर मसाला मिक्स करायचा त्यामध्ये. लोणचं मसाल्यासाठी इथे मी 4 चमचे मोहरी, 4 चमचे सोप, 4 चमचे मेथी दाणे, 4-5 लवंगा आणि 4-5 काळे मिरे. आता हे सगळं कमी गॅसवरती हलकं हलकं भाजून घ्यायचं आहे. हे सर्व भाजलेलं मिश्रण आणि 1 वाटी मोहरी पण घ्यायची आहे, ती पण लागणार आहे. हे सर्व मिश्रण जाडसर वाटून घ्यायचं आहे, बारीक वाटायचं नाही, कारण जाडसरच चवीला पण छान लागते, त्यामुळं जाडसरच करायचं आहे.
यानंतर लोणच्यासाठी तडका तयार करायचा आहे. त्यासाठी एक कटोरा ऑइल छान कडकडीत उकडून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये 2 चमचे मेथीदाणे, 1 चमचा हिंग आणि 2-4 लवंगा, 2-4 काळी मिरी. आता हे सगळं व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळात थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर लोणच्यात ॲड करायचं. मीठ लावून मिरचीला 2.5 ते 3 तास झालेत. पहा कशा मिरच्या ओल्या झाल्यात आणि मिरचीला आता पाणी पण सुटले. आता हे सगळं पाणी काढून टाकायचं आणि तयार केलेला मसाला त्यामध्ये ॲड करायचा आहे. तयार केलेला मसाला आता मिक्स करून घ्यायचा आहे. 2 चमचे हळदी पावडर. लोणच्यामध्ये आधी मीठ असल्यामुळे आता थोडंच घालायचं आहे, कारण आधी ॲड केलेलं आहे त्यामुळे. काश्मीरी लाल तिखट घालायचे आहे, कारण चवीला तिखट कमी असते आणि दिसायला पण छान असते, लालसर असते, त्यामुळं कलरसुद्धा येतो त्याचा. तिखटाला पण कमी तिखट असते म्हणून ते घालायचं. आणि आता छान मिक्स करून घ्यायचं सगळं मिश्रण. त्यानंतर लोणच्यामध्ये ॲड करायचे मिरच्यामध्ये. तयार केलेला मसाला मिरच्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. ऑइल पण आता थंड झालं आहे आणि त्यामध्ये आता ॲड करायचं आहे. 4 लिंबाचा रस पण त्यामध्ये ॲड करायचा आहे. लिंबाचा रस नसेल तर व्हिनेगर पण तुम्ही ॲड करू शकता, त्यामुळे पण टेस्ट छान येते.
रेग्युलरली लागणारं लोणचं हे मी छोट्या कंटेनरमध्ये भरले आणि जे जास्त आहे ते मोठ्या कंटेनरमध्ये, कारण हे कंटेनर आहे एअर टाईटचं, ह्यामध्ये हवा वगैरे लागत नाही म्हणून ह्यामध्ये भरले. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्सद्वारे नक्की सांगा. ह्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.